नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूल मध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. प्रेक्षकांची वाहवा आणि वन्स मोर मिळवत आई महाकाली नृत्य ठरले विशेष आकर्षण. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूल मध्ये दिनांक 18 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात आणि जल्लोषात साजरे झालं. सुरुवातीला सरस्वती पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर संस्थापक आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप बिन्नर, संचालिका सोनल बिन्नर, प्रमुख पाहुणे सोनाली बोडके, सरपंच ग्रामपंचायत सरदवाडी सिन्नर, सुभाष शिरसाट, उपसरपंच ग्रामपंचायत सरदवाडी सिन्नर, सविता शेळके, ग्रामपंचायत सदस्य सरदवाडी सिन्नर, रत्ना शिरसाट, माजी सरपंच ग्रामपंचायत सरदवाडी सिन्नर, प्राचार्य मनीषा गुरुळे, मुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष योगिता घुगाणे, धोंडीबा डोन्नर, सचिव गणेश खोलमकर, समाधान बनकर, सदस्य सुनीता शिंदे, सोनाली शिरसाट, दीपाली भदाणे, कैलास सांगळे, मालती शिंदे, क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, संगीत शिक्षक भरत मांडे, योग प्रशिक्षक राजेंद्र नन्नावरे, कराटे प्रशिक्षक भागवत बेलोटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संगीत शिक्षक भरत मांडे आणि गीतमंचानं स्वागत गीतानं उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. प्रतीक्षा पाटील यांनी प्रास्ताविक केलं. सदर प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे सुभाष शिरसाट आपल्या मनोगतात म्हणाले की सिल्व्हर लोटस या छोट्याशा रोपट्याचे आता वटवृक्षात रूपांतर झाले आहे. याचे सर्व श्रेय संस्थापक दिलीप बिन्नर आणि संचालिका सोनल बिन्नर यांच्या मेहनतीला जाते. तसेच शाळेसाठी विद्युत आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा येत्या 6 महिन्यात करून देणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलं आणि सरदवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं शाळेसाठी प्राथमिक स्वरूपात देणगी देण्यात आली. आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थापक दिलीप बिन्नर यांनी विद्यार्थ्यांना वार्षिक स्नेहसंमेलन हे विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कौशल्य आणि गुणांना चालना देण्यासाठी आयोजित केलं जातं, त्याचा सर्वांनी आनंद घ्यावा असं मार्गदर्शन करत कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर रंगमंचाचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं नृत्य सादर करण्यात आलं. यावर्षीच्या वार्षिक स्नेहसंमेलनात भारतीय संस्कृती ही थीम ठेवण्यात आली होती. त्यानुसार विविध बहारदार नृत्य सादर झालं. छोटा बच्चा कच्चा बदाम, कोळी डान्स, राधा ही बावरी या नृत्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी इयत्ता चौथी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले आम्ही गड्या डोंगरचे राहणार आणि शिवकन्या या नृत्यप्रसंगी शिवाजी महाराजांची भूमिका केलेल्या हिमांशू ढगे या विद्यार्थ्यांची संस्थापक दिलीप बिन्नर आणि संचालिका सोनल बिन्नर यांनी रंगमंचावर जाऊन पुष्पहार आणि पूजन करून आरती केली. या दृश्यानं उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. या प्रसंगी आसाममधील बिहू नृत्य, गुजरातमधील गरबा नृत्य, तामिळनाडूमधील भरतनाट्यम, महाराष्ट्रातील लावणी, दक्षिण भारतीय पुष्पा थीम यासोबतच प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू उमटवणारा फनी डान्स तर डोळे पाणावणारा संदेसे आते है, फादर थीम डान्स असे एकाहून एक बहारदार नृत्य सादर झाले. यावेळी संगीत शिक्षक भारत मांडेसर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी जुगलबंदी सादर केली. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी साडी नेसून आणि शृंगार करून दक्षिण भारतीय प्रथेवर आधारित सादर केलेले आई महाकाली या नृत्यानं उपस्थित प्रेक्षकांच्या नजरा खिळवून ठेवल्या. हे नृत्य कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरत उपस्थित प्रेक्षकांच्या आग्रहाखातर वन्स मोर सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे सीमेवरून जवानांसाठी सादर केलेल्या ए मेरे वतन के लोगो या गीतानं तर प्रेक्षकांना देखील अश्रू अनावर झाले. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी नव्या छबिया हिचे पालक कल्पेश छबिया यांनी वार्षिक स्नेहसंमेलनात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी 3600 रुपये बक्षीस म्हणून दिले. विद्यालयातील शिक्षिका यांनी देखील स्नेहसंमेलनाचा आनंद आपल्या नृत्यातून सादर केला. कार्यक्रम अगदी उत्साह आणि जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका योगिता ठाकरे आणि कविता सांगळे यांनी केले, तर इयत्ता दहावीतील प्रवण लोणारे, पार्थ खैरनार, श्रावणी गोसावी आणि श्रेया जगताप यांनीही सूत्रसंचालन केले. रेवती कदम यांनी उपस्थितांचे आभार मानले. वंदे मातरम या राष्ट्रगानानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले.